साई सिद्धेश मात्रे दापोली आणि हिमांशू एकनाथ घरत.
सुरेश शंकर शेठ भंडारी गांधारी कल्याण बिंजोरचे गुजरातचे मानकरी. आणि बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी फक्त मैदानात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढा सुरू आहे. जिगरबाज त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत आहे मैदानाच्या आतमध्ये लढत, निर्वाज वर्चस्व.
आणि आत्ताला शर्तीत डावी साईड धन्यवाद. आत्ताला शर्तीत डावी साईड धन्यवाद.
चला आनंद जास्त साजरा करू नका. आनंद असा साजरा करा की दुसऱ्याला राग येणार नाही.
साई सिद्धेश मात्रे दापोली आणि हिमांशू एकनाथ घरत.
सुरेश शंकर शेठ भंडारी गांधारी कल्याण बिंजोरचे गुजरातचे मानकरी. आणि बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी फक्त मैदानात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढा सुरू आहे. जिगरबाज त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत आहे मैदानाच्या आतमध्ये लढत, निर्वाज वर्चस्व.
आणि आत्ताला शर्तीत डावी साईड धन्यवाद. आत्ताला शर्तीत डावी साईड धन्यवाद.
चला आनंद जास्त साजरा करू नका. आनंद असा साजरा करा की दुसऱ्याला राग येणार नाही.